नमस्कार, मी सौ अंबिका भीमाशंकर पाटील, दक्षिण सोलापूर महिला तालुका अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. आज मोदीजींचे सोलापूरमध्ये आगमन होतात. सोलापूरकरांचं जो आनंद आहे, जो हर्ष आहे, गगनामध्ये मावनसं झाला होता असं प्रत्येक कार्यकर्त्यांच्या चेहऱ्यावरती आम्हाला दिसत होता. आणि अख्ख्या सोलापूर जिल्ह्यातून हजारो कार्यकर्ते या मोदीजींच्या स्वागतासाठी उभे होते आणि मोदीजींची आगमन कधी एकदा होते आणि कधी एकदा मोदीजींचा आम्ही आमने सामने करू असं प्रत्येक कार्यकर्ता एक आग्रहाने आणि उत्साहाने आणि खूप म्हणजे आतुरतेने वाट बघत होता. आणि आज जे मोदीजी आले आणि सगळ्या सोलापूरकरांना संबोधन केले, आज आमच्या भारतीय जनता पक्षाचं जो शक्ती आहे तो म्हणतात ना हत्तीपेक्षाही दुगणा झालेला आहे असं आम्हाला म्हणायला खूप आनंद वाटत आहे. आणि आज प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये जो जल्लोष आहे जो 10 पटीनं वाढलेला आहे आणि आम्ही आदरणीय रामभाऊ सातपुते यांना लाखो मताने निवडून आणू ही जोश आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये निर्माण झालेला आहे. भारत माता की जय! अब की बार, अब की बार, राम तुम आगे बढ़ो.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.